अलख निरंजन आदेश. सर्व नवनाथ भक्तांचे नवनाथ भक्तिसारच्या अध्याय आठव्यामध्ये स्वागत. अध्यायाला सुरुवात करूयात. उत्तरेकडील देश भ्रमण करत मच्छिंद्रनाथ द्वारकेला गेलेले आहेत. तेथे गोमती तीर्थात पवित्र स्नान करून त्यांनी भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घेतलेले आहेत. त्यानंतर ते अयोध्येला आलेले आहेत. तेथे शरयू नदीत स्नान करून ते प्रभू रामचंद्रांच्या दर्शनास गेले. त्यावेळी अयोध्येत पाशुपत नावाच्या सूर्यवंशी राजा राज्य करत होता. मच्छिंद्रनाथ जेव्हा दर्शनासाठी गेले त्यावेळी योगायोगाने पाशुपत राजाचेही रामपूजेच्या निमित्ताने त्या ठिकाणी येणे झाले होते. त्यांच्या समवेत त्यांचा सर्व लवाजमाही होता. राजाला त्यांच्या सैनिकांनी वेढलेले होते. छत्र चामरे झुलत होती. उत्तम प्रकारचे अश्व आणि अगडबंब हत्ती यांची दाटी झाली होती. शृंगारलेल्या घोड्यांवरील स्वार इकडून तिकडे फिरत होते. त्या अश्वांचा रुबाब काय वर्णावा. त्यांच्या पाठीवर सोन्याची चिलखते होती आणि मोत्यांच्या घोसांनी लगडलेल्या झालरी त्यांची शोभा अधिकच वाढवीत होत्या. त्यांच्या गळ्यातील हारांची रत्न नक्षत्रांप्रमाणे चमचमत होती. त्यांच्या पायातील पैंजण ध्वनी जणू त्यांच्या पाठीवरील वीरांच्या पराक्रमाचे वर्णन करत होता आणि शत्रूंचा नाश करणे हेच आपले ब्रीद आहे असेच जणू काही तो त्यांना सुचवित होता. त्यातील काही घोडे तर इतके पांढरे शुभ्र होते की त्यांना पाहून हे पवनवेगाने इप्सित स्थळी जाणार घेऊन जाणारे राजहंसच आहेत की काय असे वाटावे. ते अश्व समुद्रमंथन समयी निघालेल्या उच्चस्रवाच्याच तोडीचे होते. त्या सैन्यातील हत्तीसुद्धा प्रचंड वैभवशाली आणि इंद्राच्या ऐरावतासारखे दैदिप्यमान होते. विशाल गंडस्थळे असलेल्या त्यांचे दातही विशाल होते आणि ते सोन्याच्या कंकणांनी मढवलेले होते. पायदळ किती होते याबद्दल तर काहीच सांगता येत नव्हते. त्यातही छडीदार चोपदार जासूद हलकारे त्यांच्या वेशभूषेमुळे चटकन ओळखता येत होते. त्यांच्या ललकाऱ्यांनी सारा आसमंत भरून गेला होता. दळातील समस्त वीरांनी उंची वस्त्रभूषणे घातलेली होती. त्यामुळे त्यांच्यावरूनच राजा किती वैभव संपन्न असेल याची अटकळ बांधता येत होती. भूलोकीची समस्त सुखे आणि ऐश्वर्य यांनी युक्त असा तो राजा देवालयात रामाची पूजा करीत असताना दर्शनेच्छू नाथांनी तेथे त्यांचे आगमन झाले. पण तेथील द्वारपालांनी त्यांना आत जाण्यास मनाई केली. देवद्वारीचे द्वारपाल म्हणजे धर्माचे काळच. ते अधर्म करून स्वहितासाठी यजमानांचाही नाश करतात. नम्रतेशी काडीमोड घेतलेले ते उद्धट वर्तनालाच आपले कर्तव्य समजून लहान थोर सर्वांशीच कठोरतेने वागतात. ज्यांच्या पदरी हीन पापांचा मोठा संचय असतो तेच द्वारपालांच्या जन्मास जातात आणि धर्माला आडकाठी करून आधीच्या पापभारात अधिक भर घालतात. राजद्वारीच्या द्वारपालांनी नाथांना अटकाव तर केलाच, पण उद्धटपणे त्यांचा पान उतारा करीत म्हणाले की अरे मूर्खा, मतिमंदा, बेअकल्यासारखे कान फाडून मोठ्या उतावीळपणाने कुठे चालला आहेस? पाशुपत राजा देवळामध्ये पूजा करत आहे हे तुला भ्रष्टाला कळत कसे नाही? मागे फिर. या ठिकाणी नाथांना दरडावून ते थांबले नाहीत, तर त्यांनी त्यांना मागेही रेटले. त्यांच्या त्या माथेफिरू कृतीने नाथांचा क्रोध चढला, पण सारासार विवेक करून त्यांनी रागाला आवरले.
व स्वतःशीच विचार करू लागले की नोकरांबरोबर भांडण करणे योग्य नव्हे. पतिव्रता स्त्री पतीच्या वचनाबाहेर जात नाही. पात्र विस्तार जसा असेल तशी नदी वाहते. दोरा सुईच्या मागे जातो. किरणे सूर्याच्या धोरणाने चालतात. तान्हुले आईचं बोट धरून चालते. पाटाचे पाणी माळ्याच्या धोरान धोरणानेच वाहते. तद्वत हे सेवकसुद्धा राजाच्या धोरणानेच चालतात. यात काहीच दोष नाही. म्हणजे त्यांच्यावर राग धरून त्यांना शिक्षा करणे न्यायाला धरून नाही. त्यापेक्षा आपण राजालाच काही याची शिक्षा करू, म्हणजे त्यांचे सेवक वर्गही आपोआप वठणीवर येतील. कारण सूर्याला झाकले म्हणजे त्यांची किरणांचे काहीच चालत नाही आणि डोक्यावर प्रहार केला म्हणजे अवयवांचा जोर आपोआपच थंडावतो. तेव्हा राजालाच काय करायचे ते करू. विचार पक्का झाल्यावर नाथांनी भस्माची चिमटी काढली आणि रामाचे नाव घेऊन त्यावर स्पर्शास्त्राची योजना करून त्यांनी ती अभिमंत्रित विभूती पाशुपतावर सोडली. इकडे देवळामध्ये पूजा आटोपल्यावर राजाने हात जोडून देवाची प्रार्थना केली आणि साष्टांग नमस्कार घातला. यावेळी त्यांनी आपले मस्तक भूमीवर टेकवले, तोच नाथांची विभूती तेथे येऊन धडकली. त्या भारलेल्या विभूतीचा पाशुपत राजाला स्पर्श होताच तिच्या प्रभावाने राजाचे डोके भूमीला चिटकले आणि ते आहे त्या स्थितीत जागेवरच खिळून राहिले. कोण? पाशुपत राजा. पाशुपत राजावर आता फार अवघड परिस्थिती येणार आहे, कारण मच्छिंद्रनाथांनी ठरवले आहे की सेवक वर्गाला काहीही म्हणायचे नाहीये. जे महत्त्वाचे आहेत राजा, ज्यांच्या आदेशानुसार सर्व काही चालते, त्यांनाच आता आपण वठणीवर आणायचे आहे. स्वतःच्या सुटकेसाठी त्यांनी अपार धडपड केली, पण त्यांना त्यात यश आले नाही. आता काहीच उपाय चालत नाही हे लक्षात येताच त्यांनी आपल्या मंत्र्याला हाक मारली. राजाची अवस्था पाहून मंत्रीही बुचकळ्यात पडला. क्षणभर काय करावे तेही त्यांना समजेना. त्यांनी स्वतःही राजाला उठवण्याचा प्रयत्न करून पाहिले, पण काहीच उपयोग झाला नाही. ते मंत्री भाविक, सज्जन, सत्वप्रिय आणि चतुरही होते. त्याचबरोबर ते पाशुपताच्या विश्वासातले होते. राजाची अशी अवस्था होण्यामागचे कारण काय असावे याबद्दल ते स्वतःशी विचार करू लागले. आपल्या राजावर कोणीतरी साधूंनी वा जतींनी अवकृपा झाली आहे आणि खास आणि नगरात आलेल्या त्याच राजसेवकांनी त्रास दिल्यामुळे रागावलेल्या त्यांनी त्यांच्या स्वामींना दंड करायचे ठरवून मंत्रप्रयोग केला असावा. दुर्वास ऋषींनी संतप्त होऊन महान भगवत भक्त अंबरीशाचा अकारण छळ चालवला. ते देवाला सहन झाले नाही. त्यांनी ऋषींवर आपले सुदर्शन सोडले. इतकेच नव्हे तर आपल्या भक्तांसाठी त्यांनी गर्भवासही सोसला. प्रल्हादाचा छळ पाहून त्यांनी खांबातून प्रकट होऊन त्यांच्या पित्याला ठार केले. मगराने पाय ओढताच गजेंद्राची आर्त हाक ऐकून तो गरुडावर बसून धावला. रणांगणातील धूमशक्रीला घाबरून आई बाबा परांग गद परागंदा झाले असता त्या पक्षीपिलांची करुण वाणी कानी पडताच त्यांचे संरक्षण त्यांनी केले. पारध्यांपासून पक्ष्यांचे जीवित रक्षण व्हावे म्हणून त्यांनी महासर्पाचे रूप घेतले. अर्थात कोणी आपल्या दासाचा छळ केल्यास भगवंताला ते अजिबात सहन होत नाही, सांगणे एवढेच आहे. आणि दुष्टांना दंड करण्यासाठी ते त्वरेने धावतात, संकटात भक्तांचे रक्षण करतात. तस्मात आपल्या राजाकडूनही तसेच काहीतरी महापातक घडले असावे.
वा त्यांच्या राज्यात कोणा हरिभक्ताचा छळ झाला असावा म्हणून भक्त कैवारी असे ब्रीद मिरवणाऱ्या प्रभू रामचंद्रांनी आपल्या राज्याची अशी पंचायत करून ठेवली. विचार करता करता क्षणभर त्यांचे हृदय भगवत भावाने भरून आले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी तरळले. त्यांनी स्वतःला सावरले आणि देवद्वारी जाऊन सर्व सेवकांना राजाची अवस्था विशद केली. ते ऐकताच सर्वत्र एकच गडबड उडाली. त्याही परिस्थितीत त्या धोरणी मंत्र्याने सर्वांना शांत राहण्याचे आवाहन करून कोणा साधूला व जतीला नगरात त्रास झाला की काय याची चौकशी करण्यास सांगितले. तपासांती देवद्वारापाशी काही गडबड झाल्याचे त्यांना समजले. अंगातील रक्ताला स्पर्शही न करता त्यातील विषाचा परिहार करण्यास समर्थ असलेल्या नागमण्याप्रमाणे तो प्रधानही तारतम्याने वागण्यात तरबेज होता. तो राजाची चिंता हरण करणारा चिंतामणीच होता जणू. राजाच्या हितरक्षणार्थ त्या मंत्र्याने मोठ्या चातुर्याने नाथांना शोधून काढले आणि अनन्य भावाने शरण जात त्यांचे पाय धरून मुक्त कंठाने स्तुती करत म्हणाला की, हे विभो, आपण उदार अंतःकरणाने आमच्यावर कृपा करा. तुम्ही संत म्हणजे दयेचा सागर आहात, पूर्ण शांतीचे भंडार आहात. तुमच्या औदार्याच्या बाबतीत तर काहीच बोलता येत नाही. स्वतःला उदार म्हणविणारे मेघही आपले औदार्य विसरतात, पण तुम्ही संत मंडळी मात्र कोणत्याही परिस्थितीत आपली उदारता टाकत नाही. हे योगीवरा, आपण परिसापेक्षाही श्रेष्ठ आहात, कारण परीस फक्त लोखंडाचेच सोने करतो, इतर धातूंच्या बाबतीत त्याची शक्ती निष्प्रभ होते. पण आपले तसे नाही. तुम्ही सर्वांवर कृपा करता, त्यांना आपल्यासारखेच करता. परीस लोखंडाला सुवर्ण करू इच्छितो परीस लोखंडाला सुवर्ण करू शकतो, पण त्याला परीस करीत नाही. मुख्य फरक आहे तो हाच. आपणास कल्पवृक्षाची उपमाही देता येत नाही, कारण तो बरी वाईट अशी दोन्ही फळे देतो आणि विशेष म्हणजे त्याच्याजवळ आपली इच्छा प्रकट करावी लागते. पण आपले तसे नाही. आपण शुभ फळेच देता आणि ती सुद्धा दुसऱ्याने याचना न करता. म्हणून आपल्या चरणी माझी एक विनंती आहे की आपल्या बाबतीत आमच्या सेवकांकडून अजाणता जो काही प्रमाद घडला असेल त्या अपराधाला मोठ्या मनाने क्षमा करून आम्हाला या संकटातून सोडवा. त्या सात्विक मंत्र्याचा विनम्र भाव आणि त्याचे मृदू शब्दात त्याने मृदू शब्दात केलेली करुण प्रार्थना यामुळे नाथांनी क्रोधावरून शांतीचा अवलंब केला. प्रसन्न झालेल्या मच्छिनाथांनी राजावर कृपा करण्याचे ठरवून विभक्तास्त्राचा जप करून त्यावर विभूती फेकली. त्यामुळे राजा उठून बसला. त्यांनी खुनेने दूताला जवळ बोलावले आणि प्रधानमंत्र्याला घेऊन येण्यास सांगितले. दूताकडून राजाचे कुशलमंगल कळताच मंत्र्याने अत्यंत आपुलकीने नाथांचा हात आपल्या हातात घेतला आणि त्यांना समवेत घेऊनच राजाकडे गेले. मंत्र्याकडून पाशुपताला सर्व हकीकत समजताच त्याच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. आजपर्यंत ज्या मच्छिनाथांबद्दल तो केवळ ऐकून होता त्या नाथांना आज आपल्या पुढे साक्षात उभा असलेले पाहून त्याने पुढे भक्तिभावाने त्यांच्या चरणावर आपले मस्तक ठेवले. नाथरूपी पूर्णचंद्राचे दर्शन प्राप्त होताच त्यांचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. त्याच भाव जाणलेल्या नाथांनी आपुलकीने त्यांना थोपटले तेव्हा तर त्यांना अधिक गहिवरून आले. नाथांच्या वात्सल्ययुक्त स्पर्शाने आज पाशुपत राजा अक्षरशः पवित्र झाला होता. त्यानंतर पाशुपताने नाथांना विनंती करून मोठ्या सन्मानाने आपल्या राजवाड्यात नेले. श्रोते, एक गोष्ट इथे मी सांगू इच्छितो की पाशुपत जो राजा आहे तो प्रभू रामचंद्रांचाच वंशज आहे. तेथे सभास्थानी असलेल्या सुवर्ण मंचकावर बसून त्याने त्यांची षोडोपचारे पूजा केली आणि आग्रहाने काही दिवस तेथे राहून मला आपल्या सेवेचा लाभ द्या अशी विनंती करून आपल्यापाशी ठेवून घेतले. नाथांच्या तेथील वास्तव्यात राजाने त्यांची उत्तम व्यवस्था ठेवली आणि सर्व काळ तो त्यांच्या सेवेतच आनंद मानू लागला. राजो राजा पशुपताची त्याच्यावरील भक्ती आणि सेवा भाऊ पाहून मच्छिंद्रनाथांना फार आनंद झाला. त्यांच्या कृपेचा ओघ त्याच्या दिशेने वाहू लागला आणि एके दिवशी तो राजाला म्हणाला, राजन, मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तरी तुमच्या मनात जर काही इच्छा असेल तर नि ती निशंक मनाने मला सांगा, मी ती जरूर पूर्ण करेल. ते ऐकताच राजा मच्छिंद्रनाथांना म्हणाला की हे योगी श्रेष्ठा, तुमच्या कृपेने येथे कसलीच कमतरता नाही, सर्व सुखे येथे अष्टप्रहार दिमतीला आहेत. पण हे जरी खरं असलं तरी मी सूर्यवंशातील राजा आहे हे तुम्ही जाणता. तेव्हा ज्या प्रभू श्रीरामचंद्रांमुळे हा सूर्यवंश जगात प्रख्यात झाला, यशस्वी झाला, पवित्र आणि धन्य झाला, त्या रामप्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन व्हावे अशी माझी इच्छा आहे. तेव्हा माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, म्हणजे माझ्या जीवनाचे सार्थक झाले असे मला वाटेल. राजाचा शुद्ध भाव पाहून नाथांना त्यांचे कौतुक वाटले. त्यांनी त्यास अनेक शुभाशीर्वाद दिले आणि चल चला, मी तुम्हाला आत्ताच तुमची इच्छा पूर्ण करतो असे म्हणून ते राजाला आपल्या समवेत घेऊन राजप्रसादाबाहेरील पटांगणात आले. तेथे त्यांनी हातात चिमूटीभर भस्म घेऊन धूम्रास्त्र मंत्र जपून जपून ती भारलेली विभूती सूर्यावर फेकली. त्यामुळे सर्व आकाश धुराने भरून गेले. दसदिशांना पसरलेल्या त्या धुरामुळे सूर्यही दिसेनासा झाला. सूर्याचा जो सारथी होता अरुण, तोही नाकातोंडात धूर गेल्याने कासावीस झाला. त्याचे डोळेही चुरचुरू लागले. सूर्यवंशातील राजाची भलतीच हौस पुरवण्यासाठी मच्छिंद्रनाथांनी तो प्रयोग केला आहे हे लक्षात येताच सूर्यानेही आपले धनुष्य सज्ज करून बाणावर अस्त्र वायुअस्त्राची योजना करून ते मच्छिंद्रनाथांवर सोडले. त्या अस्त्राच्या प्रभावाने सोसाट्याचा वारा सुटला. त्या झंझावाताने मंदराचल डगमगला. मोठमोठाले वृक्ष पक्षां पक्ष्यांप्रमाणे आकाशात फिरू लागले. पृथ्वीपासून आकाशापर्यंत उठलेल्या त्या प्रलयकारी वाऱ्याचे वाऱ्याने धुराचे ढग फोडून टाकले आणि सर्व वातावरण पूर्ववत केले. ते पाहताच योगी राजनाथांनी पर्वतास्त्राची योजना करून वायुचक्राची गती खुंटवली. मेरुमंदरासारख्या त्या विशालकाय पर्वतामुळे सूर्याची सूर्याच्या रथालाही अडथळा निर्माण झाला. ते पाहून सूर्याने वज्रास्त्र सोडून समस्त पर्वतांच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवल्या. पर्वतास्त्र निष्प्रभ झालेले पाहून नाथांनी भस्मास्त्राचा प्रयोग केला. त्या अस्त्राने सूर्याच्या रथात प्रवेश करताच सूर्याच्या रथाचे घोडे आणि सारथी अरुण भ्रमिष्ट होऊन नित्याची वहिवाट सोडून रथाला भलतीकडेच नेऊ लागले. तो प्रकार लक्षात येताच सूर्याने ज्ञानास्त्र सोडून ब्रह्मास्त्राचे निरसन केले. रखरखीत निखाऱ्यावर थंड पाणी पडताच त्याचे दाहकत्व लयास जावे वा गुरुपदेशाचे गुरुपदेशाने शिष्याचे अज्ञान नष्ट व्हावे वा दिव्याच्या योग्याने अंधाराचे निरसन व्हावे तद्वत त्या ज्ञानशराने अरुणाचे आणि अश्वांचे भ्रमिष्टपण लयात जाऊन सर्व पूर्वी स्थितीवर येताच ते व्यवस्थितपणे रथ हाकू लागले. ब्रह्मास्त्र प्रभावहीन झालेले पाहताच त्या बलसंपन्न जतींनी म्हणजे मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण अस्त्राचा मंत्र जपून विभूती फेकताच सर्वत्र वायुनिरोध झाला. सूर्य, त्याचा सारथी आणि रथांचे अश्व यांचे श्वासोश्वास बंद पडले. ज्या रथाला वायुचक्राचा आधार होता तो आधारच तुटला. त्यामुळे तो स्वर्गातून जो खाली पडला तो थेट पृथ्वीवरच आदळला. रथ भूमीवर आपटताच सूर्यासमवेत त्याचा सारथी, रथ आणि रथाचे घोडे इतरत्र फेकले गेले. श्वासामुळे ते आधीच कासावीस झाले होते, त्यात हे आणखी नवीन संकट लादले गेले होते. सूर्य जमिनीवर पडल्यामुळे त्याच्या तेजाने पृथ्वीचा दाह होऊ लागला. सर्वत्र आगीचे लोळ उठू लागले आणि त्यात पृथ्वीवरील झाडे झुडपे जिवंत जळून भस्मसात होऊ लागले. त्यांची दयनीय अवस्था पाहून नाथांनी त्वरा केली आणि उदकास्त्र जपून प्रचंड जलसृष्टी करवली. त्यामुळे तो दाह शांत झाला. पण सूर्य खाली पडून बेशुद्ध झाल्यामुळे स्वर्गीचे देव घाबरले. आपापल्या विमानात बसून त्यांनी नाथांकडे धाव घेतली. गंधर्व कुबेर, वरुण, अश्विनी देव यांच्यासारख्या ब्रह्मा यांच्यासह ब्रह्मा, विष्णू, महेशही पृथ्वीवर येऊन थडकले. सूर्यावरचे संकट जणू सत्यलोक, तपोलोक आणि सप्तपाताळांचे स्वामीही पृथ्वीवर धावून आले. संध्यासमयी एखाद्या विशालकाय डेरेदार वृक्षावर चौकडून आलेल्या पक्ष्यांनी दाटी करावी त्याप्रमाणे स्वर्गस्थ आणि पाताळस्थ देवतांनी त्या स्थानी प्रचंड गर्दी केली. भगवान विष्णूंनी नाथांकडे धाव घेतली आणि त्यांना छातीशी कवटाळून सूर्याला खाली पाडण्याचे कारण विचारले. त्यावेळी आदराने नमस्कार करून मच्छिंद्रनाथ म्हणाले की, हे भगवन, हा पाशुपत राजा सूर्यवंशातील आहे हे आपणास ठाऊक आहेच. असे असूनही हा सूर्य त्यांची काळजी घेण्याचे तर सोडाच, पण त्यांच्याकडे पाहतही नाही. वाडवडिलांचा नीतिधर्म अशा प्रकारचा असतो काय? आईने तान्हुल्यांचे संगोपन न करता त्यांची सदोदित हेळसांडच केली तर तिला आई म्हणावी का? स्वामी आणि सेवक यांच्यामध्ये जर वैरभाव उद्भवला तर परस्परातील संशयांनी कोणतेही कार्य सिद्धीस जाणार नाही. तर सांगायचा हेतू इतकाच की हा राजा सूर्याला अजिबात आवडत नाही. इतकेच नव्हे तर आपल्या कुळातील त्या राजाची काळजी घे घेण्यातही याने अक्षम्य हयगय दाखवली, म्हणून त्याला समज देण्यासाठी मला हा प्रकार करणे भाग पडले. त्याशिवाय असे करण्यात माझा काहीही अंतस्थ हेतू नाही. मी शाबरी विद्येवर जे कवित्व केले आहे त्याला या सूर्याने ही आपली अनुकूलता दर्शवून कसलीही हरकत न घेता मनापासून मदत करावी असे मला वाटते. हे श्रीहरी, दुसरी सांगायची गोष्ट अशी की या पाशुपत राजाची माझ्यावरील निस्सीम भक्ती आणि रविवंशातील विजयध्वज जो श्रीरामचंद्र यांच्या दर्शनाची याची उत्कट इच्छा पाहून मी तर याच्या प्रेमातच पडलो आणि तुझी इच्छा पूर्ण मी करेल असे त्याला वचनही दिले. हे भक्त काम कल्पद्रुमा, हे मेघश्यामा, आपण माझा हेतू पुरवा आणि या भक्ताला त्याच्या स्वामींचे दर्शन घडवून आणा.
त्यांचे विनयपूर्वक भाषण ऐकून विन विष्णू म्हणाले की हे योगीश्रेष्ठा, तुझ्या सर्व मनोकामना मी सिद्धीस जातील असे तुला वरदान देतो. पण या अगोदर तू सूर्याला सावध कर. जे नर सूर्याच्या नाम मंत्राचा नित्यनेमाने जप करतील त्यांचे कार्य करण्यासाठी हा नारायण स्वतः धाव घेईल. तो नाममंत्र मी तुला लोक लोक उपकारासाठी वरदान म्हणून देत आहे, त्याचा स्वीकार कर. या नाममंत्राच्या जपाने लोकांची पातके अभद्र योग जळून भस्म होतील. सूर्याचे नाव आधीच पवित्र आहे, ते सहज उच्चारले तरी पापे नष्ट होतात. पण तेच जर मंत्रासह उच्चारले तर प्रत्यक्ष सूर्यदेवच प्रसन्न होऊन त्यांचे कार्य सिद्धीस नेतील यात शंका नाही. फार विस्तार कशाला, तुला एवढे म्हणूनच सांगतो की तुझे कार्य सफल होईल आणि तुझ्या कार्यात कोणीही आळस करणार नाही. पूर्वी नागपत्र अश्वत्थाखाली तू जेव्हा आराधना केली होती तेव्हा आणि वीरभद्राच्या युद्धाच्या वेळी आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे करण्याचे मान्य करून तुला तसे वरदान दिलेले आहे. असे असताना तुला संशय कशाला? तेव्हा तू सूर्याला या सावध कर पाहू. भगवान विष्णूंप्रमाणे इतर देवांनीही नाथांची स्तुती करून त्यांना गौरविले. चंद्रातून पडणाऱ्या अमृतासाठी सर्व चकोर पक्षी जसे त्यांच्याकडेच दृष्टी लावून बसतात त्याप्रमाणे एका सूर्यासाठी सर्व देव आपली प्रशंसा करीत आहेत. हे पाहून नाथांना अत्यानंद झाला असला तरी मुख्य कर्तव्य अजून शिल्लकच होते. ते भगवानांना म्हणाले की हे प्रभू, आपले म्हणणे मला पूर्णपणे मान्य आहे, पण या पाशुपत राजाला रामदर्शन झाल्याशिवाय माझे समाधान होणार नाही. मच्छिंद्रनाथांचे वचन ऐकता श्री विष्णूंनी आपली अवतार लीला दाखवली आणि दुसऱ्या क्षणी हातामध्ये धनुष्यबाण असलेली प्रभू श्रीरामचंद्रांची अतिशय मोहक अशी मूर्ती अनुज लक्ष्मणासह त्या ठिकाणी प्रकट झाली. आपल्या ध्यानमूर्तीचे प्रत्यक्ष दर्शन होताच भगवान रुद्र आनंदाने तल्लीन झाले. पाशुपत राजाच्या सुखाला उधाण आले. मच्छिंद्रनाथांनी धावत जाऊन कोदंडपाणी रामांच्या पवित्र चरणांवर मस्तक ठेवले. तेव्हा रामाने नाथांना उठवून दृढ आलिंगन दिले. पाशुपत राजानेही रामचरणांना दृढ मिठी घालून आपल्या भावपूर्ण अश्रूंनी त्यांच्या चरणांवर जणू अभिषेक घातला. भक्तवत्सल श्रीरामांनी त्यांनाही आपल्या हृदयाशी कवटाळून आपला वंश धन्य आहे असे प्रशंसोद्गार काढले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ दोन्ही हात जोडून रामांचे स्तुतिगान करीत म्हणाले की हे रघुकुळ भूषणा प्रभू श्री रामचंद्रा, हे सीतापती, तुझी अनंत नामे आहेत, पण नद्यांमध्ये जशी गंगा तसे सर्व नामात तुझे नाम सर्वश्रेष्ठ आहे. तुझा महिमा वर्णन करणारे अनेक ग्रंथ आहेत आणि त्यातही रामनामाचे वैशिष्ट्य विशेषत्वाने सांगितले आहे. ते सर्व ग्रंथ वंदनीय ठरले. त्या ग्रंथांप्रमाणे माझ्या शाबरी विद्येच्या ग्रंथासही तुमचा आशीर्वाद असावा आणि त्या ग्रंथात ज्या ठिकाणी तुमच्या नामाचा मंत्रोच्चार होईल त्या ठिकाणी कार्यसिद्धी नेण्याचे तुम्ही त्या ठिकाणी तत्पर असावे अशी माझी विनंती आहे. मी बालकाप्रमाणे हा हट्ट करीत आहे, तेव्हा तुमची तुम्हीही आईच्या ममतेने माझ्यावर कृपा करून मला तसे वचन द्या. या उत्पर तुमच्या मनात जशी जर तशी इच्छा नसेल तर मला तसे स्पष्ट सांगा. धनुष्यबाण सिद्ध करून माझ्याशी युद्धाला तयार व्हा. मच्छिंद्रनाथांची लोकोपकाराची तळमळ, त्यांची भक्ती आणि आवेश पाहून श्रीरामांना मोठे कौतुक वाटले. ते त्यांना म्हणाले की नाथा, तिन्ही देवांचा अंश असा जो दत्तात्रय, त्याची तुझ्यावर पूर्ण कृपा असून पुर पूर्ण ब्रह्म असे जे नरसिंह तेही तुमच्यावर अति प्रसन्न आहे. असे असताना मी तुमचा शब्द कसा मोडील? तुमच्या मंत्रामध्ये माझे स्मरण होताच मी तात्काळ साह्य करील, तुमच्या मंत्राच्या अधीन राहीन. इतकेच नव्हे तर या बाबतीत माझे आचरण बावन्न वीरांपेक्षाही वरचढ असेल असा मी तुम्हाला शब्द देत आहे. आता मला तुम्हाला एवढेच सांगावेसे वाटते की श्री विष्णूंचा अवतार जे कवी नारायण आहेत तेच तुम्ही नाथांच्या रूपाने देह धारण करून पृथ्वीवर अवतरला आहात आणि मीही त्यांचाच अवतार आहे. त्या दृष्टीने पाहता तुम्ही आणि मी एकच आहोत हे लक्षात घ्या. हे तपोधना, या सूर्याकरता ही पृथ्वी कशी बापुडवाणी झाली आहे ते पहा. सर्वत्र अंधाराचे साम्राज्य पसरले आहे, जगाचा व्यवहार बंद झाला आहे आणि सर्व देवांनाही किती त्रास होत आहे. आता तेही पहा आणि कृपा करून त्या सूर्याला त्वरित शुद्धीवर आणा. श्रीरामांनी दिलेले वचन आणि त्यांची कळकळीची विनंती ऐकून मच्छिंद्रनाथ गहिवरले. सूर्याला सावध करून सर्वांना सुखी करण्यासाठी त्यांनी वातास्त्राचा मंत्र जपून विभूती फेकताच सर्वत्र वायूचा संचार झाला. त्यायोगे सूर्य आणि त्यांचा सारथी तसेच रथाचे अश्व क्षणार्धात शुद्धीवर आले. सावध झालेल्या सूर्याने सभोवार दृष्टी फिरवली तेव्हा आपल्या सन्निध सर्व देवता जमा झालेल्या पाहून त्यांची मती कुंठली. त्यांनी हाका मारून सर्व देवांना जवळ बोलावले. सर्वांना त्यांच्यापाशी जाऊन त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्यांनी विष्णूंना विचारले की भगवान, मला शुद्धीवर आणणारा तो महान प्रतापी कोण आहे? त्यास माझ्याकडे आणा. ज्या बहादराने आपल्या अतुल पराक्रमाने मला संतुष्ट केले त्यावर मी अतिशय प्रसन्न आहे. माझी त्यांच्यावर अक्षय कृपा राहील. सूर्याच्या इच्छेनुसार देवांनी मच्छिंद्रनाथांना सूर्याच्या दर्शनात जाण्यास सांगितले. त्यावेळी सूर्याच्या दाहकतेची झळ आपल्याला लागू नये म्हणून नाथांनी चंद्रास्त्रासमवेत जलदास्त्रही जपले. त्या अस्त्रांच्या प्रभावाने सर्वत्र थंडावा पसरल्याने पाहून नाथांनी सूर्यासमीप जाऊन अनन्य भावाने त्यांच्या चरणावर आपले मस्तक ठेवले. भगवान विष्णूंकडून समग्र हकीकत श्रुत होताच सूर्याने त्यास धन्य धन्य म्हटले आणि म्हणाले की हे प्रताप तेजा नवनारायण, हे माझेच अंश आहेत आणि तुम्ही तर साक्षात कवी नारायणांचे अवतार आहात. तेव्हा मी तुम्हाला वाटेल ते देण्यास तयार आहे. तरी तुमच्या मनात जी इच्छा असेल ती मला निसंकोचपणे सांगा. युगामागून युगे गेली तरी माझ्यावर असला प्रसंग कधीही आला नाही. तुमच्या पराक्रमाचे श्रेष्ठत्व आहे ते तसेच, आणि तुमच्यासारखा शिष्य ज्याला लाभला तो गुरुही धन्य आहे. सूर्याची प्रसन्नता पाहून मच्छिंद्रनाथांनी त्यांच्याकडून शाबरी विद्येला वरदान मागून घेतले. त्यानंतर पाशुपताची वंशमालिका सांगून त्यांनी राजालाही सूर्याच्या चरणांवर घातले. सूर्याने पाशुपताला अनेक शुभ आशीर्वाद दिले आणि नाथांनाही मंत्रप्रयोगात ज्या ठिकाणी माझे स्मरण होईल तेथे उपस्थित होऊन मी कार्यसिद्धीस नेईल असे वचन दिले. त्यानंतर सूर्यनारायणासह समस्त देवांनी आपापल्या विमानात बसून स्वस्थानी प्रस्थान केले. पाशुपतही कृतार्थ होऊन राजप्रसादात परतला. सर्वजण निघून जाताच नाथांनी श्रीरामप्रभूंना नमस्कार केला आणि त्यांची अनुज्ञा घेऊन तेही पुढे तीर्थयात्रेला निघाले. तर श्रोतेहो, अशी अतिशय सुंदर असा हा श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय आठवा इथे समाप्त झाला आहे.
आपल्या लक्षात आलेच असेल की पाशुपत राजा हा सूर्यवंशातील आहे आणि प्रभू श्रीराम यांचा वंशजच आहे. आणि त्याला ज्या प्रकारे मच्छिंद्रनाथांनी पाशुपत राजाला प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन घडवले आहे, युक्त्या प्रयुक्त्या करून मंत्र जपून जसे युद्ध झाले आणि त्यावरती सूर्यावरला पराभव करावा लागलेला आहे, मच्छिंद्रनाथांनी त्याचा पराभव केला आहे आणि विष्णूंना विनंती करून अवतार दर्शन घेऊन प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन घडवले आहे. हीच कथा आपण या अध्यायात पाहिली आहे. आता आठ अध्याय आपले संपलेले आहेत आणि आपण या अध्यायांमध्ये आठ फक्त कवी नारायणांमधील जे पहिले अवतार घेतलेला आहे मच्छिंद्रनाथ यांचा जन्म पाहिलेला आहे. आता पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत गोरक्षनाथांचा जन्म. तर अतिशय सुंदर अशी ही पुढील कथा असणार आहे. इथपर्यंत आपण व्हिडिओ पाहिला आहे याचा अर्थ आपण नवनाथांचे भक्त आहात, यामध्ये काही शंका नाही. आणि त्यांच्या जीवनचरित्राविषयीची जी उत्सुकता आहे, जी आपल्या मनात आहे, तीच माझ्या मनात देखील असणार आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर याचा पुढील अध्याय आणणार आहोत. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपवताना छोटीशी विनंती आहे की कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवनाथांचा प्रचार, भक्तीचा त्यांचा प्रचार करणे हेच आपले उद्दिष्ट असावे अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.